जय हिंद. मी संजय कुमार, बहुजन विकास अभियानचा प्रमुख. आमचे विविध संघटने सहकारी, सामाजिक संघटने सहकारी, आमच्या सर्वांच्या वतीने एक विनंती आहे. सव्वीस मार्च रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब लातूर यांनी एक पाण्याबद्दल आदेश काढला. सर्व अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलं की ज्या पाण्याच्या तळ्याच्या मोटारी ज्या ठिकाणी चालू आहेत त्या मोटारी सर्व जप्त करा. पाण्याचा थेंब ना थेंब लोकांच्या कामासाठी आला पाहिजे असा आदेश देऊनसुद्धा आजपर्यंत कोणतीच कारवाई उदगीरसह, अहमदपूरसह, निलंगा असेल, देवणे असेल, कुठे जिल्ह्यामध्ये झालेलं नाही. बहुजन विकास अभियानची आमची सर्व संघटनेची मागणी आहे. पाण्याचा प्रश्न अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. लोकांना पाणी मिळत नाही, आज गुराढोरांना पाणी मिळत नाही. मात्र अनेक तळ्यामध्ये मोटारी चालू आहेत. मोटारी तात्काळ बंद केल्या पाहिजेत. तुम्ही चार पाच टिपऱ्याच्या उशासाठी जनावर तुम्ही मारून घालणार का? महिलांना तुम्ही वनवन फिरणार का? हा आमचा प्रश्न प्रशासनाला आहे. कारण पाणी जर तळ्यात नसेल तर महिला आमच्या आज गाव एकेका थेंबासाठी पूर्ण वनवन फिरतील, उदगीरपर्यंत त्याला पाणी घेऊन जावं लागेल. असं भीषण टेन्शन आजूबाजूच्या लोकांमध्ये निर्माण झाले आहे. म्हणजे प्रशासनाला विनंती आहे, कारण आम्हाला आता आचारसंहितेमध्ये आंदोलन करता येत नाही. आम्ही दहा तारखेवर बांधलेले आहोत. आदर्श आचारसंहितेचे पालन करणारे आहोत. आदर्श आचारसंहितेचे पालन करत असताना आमच्यावर अन्याय होता कामा नये, जनते लोकांवर अन्याय होता कामा नये. पाण्याच्या प्रश्नासाठी भीषण असं विद्ररूप तालुक्यामध्ये कोणी घेऊ नये, असं होऊ नये यासाठी प्रशासनाने तात्काळ निर्णय घेऊन पाण्याचा तात्काळ प्रश्न मिटवावा आणि थेंब थेंब पाणी लोकांच्या कामासाठी कसं येईल, हे जनतेच्या कामासाठी कसं येईल हे पाहावं. तात्काळ सर्व मोटारी उद्याच्या उद्या मग तहसीलदार साहेबाला, गटविकास अधिकाऱ्याला, उपजिल्हाधिकारी साहेबाला, कारण उपजिल्हाधिकारी अत्यंत तत्पर आहेत, चांगल्या प्रकारचे काम करतात, त्यांना देखील माझी विनंती आहे उद्याच्या उद्या तुम्ही कारवाई करा आणि पाणी लोकांसाठी कसं मिळेल हे तुम्ही पहा. हे मी सर्वांच्या वतीने, माझ्या सर्वांच्या वतीने, आमच्या सहकार्याच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने पुन्हा एकदा विनंती करतो. जय हिंद.